नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत वामन सोनार, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, भूगाव क्रमांक दोन, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या विज्ञान विषयातील पाठ क्रमांक एक सजीव सृष्टी यातील अनुकूलन या उपघटकांतर्गत वनस्पतींमधील अनुकूलन या घटकाचा सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जलीय वनस्पतींमधील अनुकूलन याचा अभ्यास केला होता. आज आपण वाळवंटी प्रदेशातील व हिम प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन याचा सविस्तरपणे अभ्यास करूया. तर हे अनुकूलन समजून घेण्यासाठी आपल्याला एक छोटासा प्रयोग आहे, तो आपण या ठिकाणी करणार आहोत. एक निवडुंगाची आणि एक भरपूर पाणी असणारी वनस्पती अशा दोन कुंड्या घ्या. दोन्ही कुंड्यांमधील वनस्पतींच्या पानांभोवती प्लास्टिकच्या पिशव्या सैलसर बांधून कुंड्या सकाळपासून उन्हामध्ये ठेवा. दुपारी त्या कुंड्या वर्गात आणून त्याचं निरीक्षण करा. दोन्ही पिशव्यांमधील पाण्याचं प्रमाण आपल्याला सारखं दिसतं का? आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे, पण तत्पूर्वी आपण थोडीशी माहिती पाहूया. मग ते उत्तर तुम्ही शोधा आणि तुमच्या वहीमध्ये लिहा. तर वाळवंटी वनस्पतींना पाने नसतात किंवा ती खूप बारीक सुईसारखी असतात किंवा त्यांचे काट्यांमध्ये रूपांतर झालेले असते आणि या रचनेमुळे त्यांच्या शरीरातील अगदी कमी पाणी वाफेच्या रूपात बाहेर टाकले जाते. खोड हे पाणी आणि अन्न साठवून ठेवते, त्यामुळेच ते मांसल बनलेले असते. पानांच्या अभावामुळे खोडांना प्रकाश संश्लेषण करावे लागते, म्हणून ती हिरवी असतात. या वनस्पतींची मुळे पाण्याच्या शोधात जमिनीत खूप खोलवर जातात, तर काहींची जमिनीत दूरवर पसरलेली असतात. या वनस्पतींच्या खोडावर देखील मेणचट पदार्थांचा जाड थर आपल्याला पाहायला मिळतो.
या सर्व गोष्टींवरून आपल्या असं लक्षात आलं असेल की वाळवंटी प्रदेशामध्ये पावसाचं प्रमाण खूप कमी असतं आणि म्हणूनच तिथल्या ज्या वनस्पती आहेत त्यांच्या पानांमध्ये आणि खोडांमध्ये परिस्थितीनुरूप अनुकूलन घडून आलेले आपल्याला दिसते. मग आता तुमच्या वरील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नक्कीच सापडले असेल. सापडले ना? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला असं सांगता येईल की निवडुंगाच्या पानांतून होणारं बाष्पीभवन हे कमी प्रमाणात होईल आणि जास्त पाणी असणाऱ्या कुंडीतील बाष्पीभवन हे जास्त होईल, म्हणून निवडुंगाच्या पिशवीतील पाणी आपल्याला कमी दिसेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हिमप्रदेशातील वनस्पतींमध्ये कशा प्रकारे अनुकूलन घडून येतं याचा अभ्यास करूया. आपण याआधी पाहिलं आहे की हिमप्रदेशामध्ये देवदार आणि पाईन यासारखे वृक्ष आपल्याला आढळतात. त्या वृक्षांकडं पाहिल्यानंतर, त्यांचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की त्यांच्या ज्या फांद्या आहेत त्या उतरत्या असलेल्या आपल्याला दिसतात. मग हिमप्रदेशातील वनस्पतींच्या या उतरत्या फांद्यांचा त्यांना काय बरं उपयोग होत असेल? हिमप्रदेशातील वनस्पतींमध्ये प्रामुख्याने देवदार, पाईन अशा सूचीपर्णी वृक्षांचा समावेश होतो. त्यांचा आकार शंकूसारखा असतो. फांद्यांची रचना उतरती असते. या प्रदेशांमध्ये खूप हिमवृष्टी होते, तसेच थंडीही खूप असते. मग शंकूच्या आकारांमुळे या वनस्पतींवर बर्फ साचून राहत नाही, तसेच त्यांच्या जाड सालीमुळे त्या थंडीतही तग धरू शकतात. तर लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो, हिमप्रदेशातील वनस्पतींनी आपल्या अवयवांमध्ये अनुकूलन घडवून आणलेले आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या विज्ञान विषयातील प्रकरण क्रमांक एक सजीव सृष्टी यामधील वनस्पतींमधील अनुकूलन या घटकाचा अभ्यास करत होतो. त्यामध्ये आपण आज वाळवंटी प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन व हिमप्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन याचा सविस्तरपणे अभ्यास केला. पुढील व्हिडिओमध्ये आपण जंगल प्रदेशातील व गवताळ प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन याचा सविस्तरपणे अभ्यास करू. तोपर्यंत धन्यवाद.